नमस्कार, welcome to all of you. Rajyog एक संजीवनीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. दर्शक मित्र हो, आपण आरोग्य या विषयावर बोलत आहोत. हेल्थ आणि हेल्दी लाईफस्टाईल प्रत्येकाला हवी आहे आणि त्याच्यासाठी रश्मी दिदीने जे सात गुण आपल्याला सांगितले, ज्ञान, पवित्रता, सुख, शांती, प्रेम, आनंद आणि शक्ती, याचा दैनंदिन जीवनामध्ये जर आपण अभ्यास केला तर आपल्या शरीरातील आठी सिस्टीम अतिशय योग्य रीतीने काम करतील आणि आपण हेल्थला अतिशय चांगल्या रीतीने ठेवून हेल्दी लाईफस्टाईल जगू शकतो. आजही आपल्या त्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. Welcome दीदी, ओम शांती, नमस्कार.
ओम शांती.
दीदी, आपण खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं की आठी सिस्टीमला हेल्दी ठेवण्यासाठी हे सात गुण अत्यंत इम्पॉर्टंट आहे आणि स्पेशली तुम्ही जो स्वमानाचा अभ्यास सांगितला की कधीही एक मिनिट दोन मिनिट वेळ काढून त्याचा अभ्यास केला तर सगळ्या सिस्टीम प्रॉपरली काम करू शकतात. वेगवेगळ्या गुणांचा वेगवेगळ्या सिस्टीमशी काय रिलेशन आहे आणि त्या कशा हेल्दी ठेवू शकतो ह्याचं खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि आम्ही ट्राय करतोय. रिझल्ट यायला वेळ लागतील पण ॲटलिस्ट आम्ही ट्राय करायला तरी सुरुवात केलेला आहे. तुम्ही काल बोलता बोलता team, positive team, negative team ह्याचा उल्लेख केला. पॉझिटिव्ह टीम आणि निगेटिव्ह टीम म्हणजे काय? तुम्ही सांगितलं T E A M, thought, emotions, attitude आणि मेमरी, हे चारी हे सांगितलं. हे ह्याचा डिटेलमध्ये आम्हाला थोडं विस्तृतपणे सांगावं.
मनाचे हे चार ॲस्पेक्ट आहेत, थॉट्स, इमोशन्स, ॲटिट्यूड आणि मेमरी.
हम्म.
हे मनाचे चार ॲस्पेक्ट आहेत.
हम्म.
म्हणजे आपण जे विचार करतो त्याच्यामुळे भावना निर्माण होतात आणि तशी आपली वृत्ती बनते आणि तीच आपली स्मृती बनते.
हम्म. बरोबर आहे, राईट.
तर हे जे मनाचे चार ॲस्पेक्ट आहेत हे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असतात आणि हे पॉझिटिव्ह असतील तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या शरीरावर पॉझिटिव्ह होतो, हे निगेटिव्ह असतील तर आपल्या शरीरावर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो.
हम्म. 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 बरोबर आहे. हम्म.
जसं की आता पॉझिटिव्ह टीम असेल म्हणजे सकारात्मक विचार आहेत, सकारात्मक दृष्टिकोन आहे, सकारात्मक भावना आहेत आणि स्मृती पण सकारात्मक आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे आपल्या मेंदूमध्ये, मेंदूच्या हायपोथॅलॅमसमध्ये न्यूरोपेप्टाइड्स तयार होतात, एक प्रकारचे केमिकल्स आहेत ते, आणि तो केमिकल मेसेज न्यूरोपेप्टाइड्सच्या रूपामध्ये आपल्या शरीरामध्ये जातो.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
आणि आपल्या शरीरामध्ये अशा दोन सिस्टीम आहेत की ज्या आपल्या शरीराला कसं काम करायचं आहे शरीराने ते त्या कुठल्या सिस्टीम ॲक्टिवेट आहे त्याच्यावर ठरतं.
हम्म. हम्म.
न्यूरोपेप्टाइड्स तयार झाले की आपली सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट होते, हा आपल्या नर्वस सिस्टीमचाच एक भाग आहे.
ओके.
तर जेव्हा सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट होते तेव्हा आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतात.
ओके.
ही आपल्या बॉडीची हिटिंग सिस्टीम आहे, सिम्पॅथेटिक सिस्टीम हिटिंग सिस्टीम आहे.
ओके.
आणि त्याच्यामुळे काय होतं, कॉर्टिसोल सारखे हार्मोन्स, स्ट्रेस हार्मोन्स तयार झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स येतो. म्हणजे आपले मसल्स आखडतात, रक्तवाहिन्या आपल्या आकुंचन पावतात, डोळ्याची बुबुळं आपली प्रसरण पावतात आणि हे सगळे बदल जे आपल्या शरीरामध्ये होतात त्याच्यामुळं कुठंतरी एक एनर्जी आपली शरीरातली लॉस होते.
ओके.
आणि त्यामुळे जर वारंवार आपली सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट होत राहिली निगेटिव्ह टीममुळं तर आपल्याला खूप लवकर थकल्यासारखं, कंटाळल्यासारखं वाटतं. जसं की एक उदाहरण सांगेन. एक व्यक्ती आहे, सकाळी छान ब्रेकफास्ट करून रात्री अगदी मस्त झोप काढून पूर्ण फ्रेश होऊन तो ऑफिसमध्ये आलेला आहे आणि दिवसभरचा खूप छान प्लॅन आहे की मला ही ही कामं करायची आहेत दिवसभरामध्ये, अगदी उत्साहात आहे.
ठीक आहे.
आणि आता तो कामाला सुरुवात करतोय, तितक्यात जर त्याला एक फोन कॉल आला की तुमच्या घरात काहीतरी अशी घटना घडली आहे चुकीची किंवा निगेटिव्ह, म्हणजे घराला आग लागली आहे किंवा घरामध्ये समजा कुणाचा तरी मृत्यू झालाय, अशी जर एखादी एकदम निगेटिव्ह घटना जर त्याच्या कानावर पडली तर त्याच क्षणाला त्याला शरीरामध्ये काय बदल जाणवतो? हातापायातले एकदम त्राण गळल्यासारखे होतात, सगळी एनर्जी लॉस्ट होते.
येस.
आता तो पूर्ण व्यवस्थित झोप घेऊन आलेला होता, ब्रेकफास्ट करून आलेला होता, म्हणजे फिजिकल एनर्जी तशी त्याला जी हवी होती ती होती.
बरोबर.
पण जेव्हा त्याला इन्फॉर्मेशन निगेटिव्ह मिळाली त्यामुळे त्याची TEAM निगेटिव्ह झाली, थॉट्स, इमोशन्स, ॲटिट्यूड आणि मेमरीज निगेटिव्ह झाल्या आणि त्यामुळे त्याची सिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट झाल्यामुळे सगळी एनर्जी त्याची लॉस झाली आणि त्यामुळे त्याला त्यावेळेला पटकन गळल्यासारखं वाटतं, एकदम वीक वाटतं.
ओके.
आता याच्याच अपोजिट पॉझिटिव्ह TEAM आहे.
म्हणजे इन्फॉर्मेशन जी आपल्याला मिळतीये त्याच्यामध्ये आपल्या सिस्टीम्स पण खूप काम करतात.
हां, म्हणजे इथं आता इन्फॉर्मेशन आहे, पण कधी कधी आपणच आपल्या कुठल्या तरी पास्ट मेमरीज, स्मृती जागृत करतो आणि त्या निगेटिव्ह टीमला ॲक्टिवेट करतो ना. आता इथं बाहेरून होती, पण कधी कधी आपल्या आतमध्येच पास्टचे निगेटिव्ह एक्सपिरियन्सेस असतात आणि आपण त्याला निगेटिव्ह TEAM त्याच्यामुळे तयार करतो आपल्यामध्येच.
आणि मी पाहते की आजकाल ॲटमॉस्फिअर आजूबाजूचं जे आहे आपल्या सगळं निगेटिव्हच आहे मॅक्सिमम टाइम.
हो
निगेटिव्ह इन्फॉर्मेशन आहे, निगेटिव्ह पीपल आहेत, निगेटिव्ह बोलणारे कंटिन्युअस लोक आहे. इनडायरेक्टली आपली ती निगेटिव्ह टीमच जास्त काम करते.
हो, आणि त्याच्यामुळे तर आज आपण बघतोय की वरचेवर म्हणजे विकनेस किंवा लॉस ऑफ एनर्जी असे फिलिंग्ज येतात लोकांना, किंवा पटकन डिप्रेशन येतं, छोट्या छोट्या गोष्टींमुळे आज माणूस कंटाळतो, थकतो किंवा वैतागतो, कारण लॉस ऑफ एनर्जी झालेली असते ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. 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 म्हणजे मी पाहते एखादं वाक्य एखादा व्यक्ती, आता सिनियर्सला एक गोष्ट चारदा सांगायची सवय असते, एकदा बोललं, दुसऱ्यांदा बोललं की इतकं फेडअप होतात, इतकं रिॲक्शन त्यांची डेंजर असते काही लोकांची की बघवलं जात नाही की काय टोन आहे, काय बोलतायत. हे सगळं निगेटिव्ह टीम काम करत.
निगेटिव्ह टीमचाच हा एक भाग आहे आणि त्याचे निगेटिव्ह इफेक्ट्स पण मग त्यांच्या शरीरामध्ये लवकरच जाणवतात.
हम्म हम्म
ब्लड प्रेशर वाढणं, डायबिटीस होणं,
हम्म येस येस एक्झॅक्टली, पाहते मी, होतंय ह्या सगळ्या गोष्टी.
हां, तर किंवा डायजेशनमध्ये पण सारखं सारखं चिडचिड केल्यामुळे डायजेशनचे पण प्रॉब्लेम्स होतात लोकांना.
हम्म हम्म
तर हे सगळे त्याचेच इफेक्ट्स आहेत.
ओके.
आता त्याच्या अपोजिट आपण पॉझिटिव्ह टीम बघूयात की जेव्हा पॉझिटिव्ह टीम आपली असते, म्हणजे आपले विचार, भावना, वृत्ती आणि स्मृती या पॉझिटिव्ह असतात, सकारात्मक असतात, त्यावेळेस आपल्या ब्रेनमध्ये आणि सेल्समध्ये एन्डॉर्फिन्स आणि एनकेफॅलिन्स सारखे केमिकल्स रिलीज होतात.
हम्म हम्म ओके. हम्म
आणि हे एन्डॉर्फिन्स म्हणजे जसं की मॉर्फिन लाईक काम करतात ते, त्याच्यामुळे आपली पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम ॲक्टिवेट होते, म्हणजे जी आपल्या बॉडीची कूलिंग सिस्टीम आहे.
हम्म हम्म ओके. ओके.
आणि याच्यामुळे लॉस ऑफ एनर्जी नाही तर पुलिंग ऑफ एनर्जी, म्हणजे आणखी जास्त एनर्जी मिळाल्यासारखा अनुभव होतो.
एनर्जेटिक फील होत राहतं.
जसं एखाद्याने मॉर्फिन घेतलं तर त्याला कसं आपण हवेत असल्यासारखं खूपच उत्साहात असं एलिव्हेटेड फील होतं.
हम्म हम्म हम्म. वेगळ्या विश्वामध्ये जातो तो.
हां, खूप एलिव्हेटेड फिलिंग असतं त्याला ते.
बरोबर आहे. हम्म.
आणि मॉर्फिन हे एक पेनकिलर म्हणून सुद्धा काम करतं. बऱ्याच आजारांमध्ये, एक्स्ट्रीम स्टेजमध्ये, अगदी रेअर ह्याच्यामध्ये पण मॉर्फिनचे इंजेक्शन्स पण पेनकिलर म्हणून दिले जातात मेडिकली.
ओके. हम्म. ओके.
तर हां, म्हणजे ते खूप सिव्हिअर पेन्स असतात तेव्हा पण त्याचा वापर होतो.
एकदम लास्ट स्टेजला. ओके. हम्म ओके.
तर नॅचरली हे मॉर्फिनसारखे केमिकल्स आपल्या शरीरामध्ये रिलीज होत आहेत, एन्डॉर्फिन्स, आणि त्यामुळे हां आणि त्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऑटोमॅटिक आपल्याला जे जे पेन्स असतील ते रिलीव्ह झाल्याची फिलिंग येते.
हम्म हम्म हम्म. पॉझिटिव्ह टीममुळं. हम्म हम्म हम्म
नॅचरल पेनकिलरचं ते काम करतं आणि आपण मेंटलीसुद्धा त्यामुळे ऑटोमॅटिक एलिव्हेटेड राहतो, खुश राहतो, आनंदी राहतो आणि त्यामुळे शरीरसुद्धा आपलं एनर्जेटिक राहतं.
हम्म हम्म हम्म
तेच निगेटिव्ह टीममुळे आपल्याला निरुत्साह, आळस असं वाटतं, तर पॉझिटिव्ह टीममुळे आपली आणखी जास्त एनर्जी वाढते, आणखी जास्त उत्साह वाढतो आपला.
हम्म हम्म
आता ह्याचंही एक उदाहरण सांगेन मी तुम्हाला की जसं एखादी व्यक्ती संध्याकाळी दिवसभर खूप काम करून थकलेली आहे, खूप कंटाळा आलेला आहे, आता काही नको, कधी कधी असं वाटतं ना की आता जेवायला पण नको, कधी एकदा मी झोपेन असं होतं ना, किंवा कधी कधी खूप कडकडून भूक पण लागलेली असते, म्हणजे एनर्जी हवी आहे आता मला, खूप कंटाळलेली आहे, ड्रेन झालेली आहे मी.
हम्म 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 हम्म. अरे राईट, बरोबर. हम्म हम्म हम्म. हां हां. ओके. हम्म हम्म
पण अशा वेळेला समजा जर आपल्याला एखादी न्यूज मिळाली की आपल्याला एक करोडची लॉटरी लागली, तर अशा वेळेला काय रिॲक्शन असते?
हम्म. <laughs> ऑफकोर्स फुल एनर्जी येईल ना.
हां, मग कुठून आली, काही खाल्लं का, का झोप झाली, काहीच नाही.
हं.
पण एक थॉट, एक विचार फक्त आपल्यामध्ये तो आला आणि त्या एका विचाराने पॉझिटिव्ह TEAM आपली निर्माण झाली. त्यांनी आपल्या पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीमला ॲक्टिवेट केलं आणि त्यामुळे आपल्या सगळ्या बॉडीच्या सेल्समध्ये एनर्जी आली. म्हणजे आपली पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह TEAM आपल्या शरीरावर किती इफेक्ट करू शकते बघा. एक विचार आपल्या शरीरातली एनर्जी लॉस पण करू शकतो आणि एक विचार आपल्या शरीरामध्ये एनर्जी निर्माणही करू शकतो.
बरोबर आहे.
तर असा हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टीमचा आपल्या शरीरावर खूप डीप आणि खूप इन्स्टंट इफेक्ट आपल्याला जाणवतो.
जनरली हे तुम्ही सगळं सायंटिफिक ह्याच्यामध्ये सांगितलं, खूप व्यवस्थितरित्या समजून सांगितलं, पण एक जनरली आपण पाहतो तुम्ही जे सांगितलं विचारांचं, कोणी असा उदास बसलेला आहे, विचार काहीतरी करत आहे, निरुत्साही आहे, एकमेकांना सगळे सांगतात अरे जास्त विचार करू नको, कूल राहा, सोडून दे, let it go. पण प्रॅक्टिकलमध्ये ह्या पॉझिटिव्ह टीमचा इफेक्ट जसं एखादी न्यूज मिळाल्यानंतर होतो तसं प्रॅक्टिकलमध्ये व्हायला काय करायला पाहिजे?
कसं आहे, एक असतं की इन्फॉर्मेशन मिळणं म्हणजे आपल्याला कुणीतरी बाहेरून सांगते बी पॉझिटिव्ह, पण दुसरं असतं त्या इन्फॉर्मेशनचा मी मनाने स्वीकार करणं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां.
तर तिथं मी जेवढं त्या गोष्टीला स्वीकार करेन, आतून जेव्हा ते इमोशन्स रिलीज होतील तेव्हाच ते केमिकल्स तयार होणार ना.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
फक्त ॲज अ इन्फॉर्मेशन घेतल्यानंतर ते केमिकल्स रिलीज होणार नाही आहेत.
आणि इन्फॉर्मेशन एव्हरी टाइम मिळणार आहे असं काही नाहीये ना, कधीतरी ते मोमेंट्स येणार आहेत, तुम्हाला तुमचंच काहीतरी वर्कआउट करावं लागेल.
हो हो, म्हणून म्हणतात ना, self motivation is best motivation.
Yes, exactly.
तर स्वतः पॉझिटिव्ह TEAM निर्माण करण्यासाठी पुन्हा आपण त्याच विषयापर्यंत येतो की जेवढं आध्यात्मिक ज्ञान, ईश्वराने दिलेलं सत्य ज्ञान आपल्या बुद्धीमध्ये असेल, तेवढं प्रत्येक परिस्थितीला पॉझिटिव्हली बघण्याची आपल्याला एक दृष्टी प्राप्त होते.
म्हणजे Rajyoga.
हां, आणि त्याच्यामुळे आपण नेहमी पॉझिटिव्ह टीमच निर्माण करत राहतो आणि त्यामुळे नॅचरली आपण हेल्दी लाईफस्टाईलकडे जातो, कारण Rajyoga ही एक लाईफस्टाईल आहे, तो काय फक्त बसून करण्याचा अभ्यास नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. जसं तुम्ही सांगितलं की चालता फिरता पण एक दोन मिनिटही आपण ते करू शकतो अभ्यास, वेगवेगळ्या स्वमानाचा अभ्यास करू शकतो. ह्या स्वमानाच्या अभ्यासाने पण पॉझिटिव्ह TEAM हळूहळू वाढत जाईल.
हा स्वमान म्हणजे सकारात्मक विचारच आहेत ना, आणि जेवढे पॉझिटिव्ह थॉट्स ते TEAM पॉझिटिव्हच होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे स्वमानांचा अभ्यास आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या आतमध्ये पॉझिटिव्ह इफेक्टच करणार आहे, मनामध्ये पण आणि शरीरामध्ये पण.
अ, मागील अनेक भागांमध्ये ह्या स्वमानाविषयी आम्ही बोललेलो आहेत आणि आम्हाला कमेंट्सही आले की अनेक लोकांना त्याचे फायदे झालेले आहेत. एक सिस्टरनी लिहून पण काढायला सांगितलं होतं, ती पण एक सिस्टीम, किंवा वारंवार विचार करायला सांगितले होते आणि लोकांचे आम्हाला रेस्पॉन्स आहेत की खूप चांगले त्यांना इफेक्ट झालेत पॉझिटिव्ह.
हां, ते रिअलाइज करणं, रिअलाइज होणं म्हणजे त्या विचाराला मी ॲक्सेप्ट करणं महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
जसं की एक आहे आपण म्हणतो मी शांत स्वरूप आत्मा आहे, पण दुसरं आहे की मी ते स्वीकारणं, कारण एकीकडे मी म्हणतेय मी शांत स्वरूप आत्मा आहे, पण दुसरीकडे लगेच आपल्या मनात हाही विचार येऊ शकतो की कुठली शांत, किती विचार करते मी दिवसभर, असंही होऊ शकतं ना.
<laughs> Yes yes, means feel करायचं आहे त्याला पहिला आतमध्ये.
हां हां म्हणजे ते प्रत्येक विचाराला तुम्ही ॲक्सेप्ट करायचं, yes I am peaceful.
हां, जरी सिच्युएशन काही असू द्या, पण मी आहे शांत.
हां, कारण ओरिजिनली लहानपण आठवा ना, ओरिजिनल शांत होतोच ना. म्हणजे आपण काही स्वतःला खोटं सांगत नाही आहे, आपण शांत आहोतच. उलट आपण अशांती आत्ता बाहेरून आर्टिफिशियली अडॉप्ट केलेली आहे.
बरोबर.
ओरिजिनल आपण शांतच आहोत, फक्त त्याला स्वतःला स्वीकार करायचं.
म्हणजे परत परत पॉझिटिव्ह टीमकडे जाण्यासाठी मूळ स्वरूपामध्ये जायचं आहे, त्या साती गुणांकडे जायचं आहे आणि स्वतःला पॉझिटिव्ह बनवायचं आहे.
अगदी बरोबर. हो,
येस दीदी, जसं तुम्ही आत्ता पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टीम विषयी बोलला की पॉझिटिव्ह टीममुळं मनुष्य हळूहळू विचार पॉझिटिव्ह झाल्यामुळं शरीर हेल्दी व्हायला लागतं आणि निगेटिव्ह टीममुळं आपल्या शरीरामध्ये अनेक आजार निर्माण होतात. मग हे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टीम हे कशी निर्माण होत आहे?
पॉझिटिव्ह टीम किंवा निगेटिव्ह टीम ही निर्माण होते तर आपण त्याच्या थोडंसं मुळाशी जाऊन समजून घेऊया. जसं बघा, अध्यात्माच्या दृष्टीने आपण याला जर समजून घ्यायचा प्रयत्न केला तर आपण म्हणतो की आपण ह्युमन बिईंग आहोत.
बरोबर.
ह्युमन बिईंग हा शब्द दोन शब्दांनी तयार झाला, ह्युमन आणि बिईंग. ह्युमन हा जो शब्द आहे हा लॅटिन वर्ड ह्युमस या शब्दापासून आलेला आहे आणि ह्युमसचा अर्थ होतो माती.
बरं बरं.
म्हणजे ह्युमन म्हणजे माती, ह्युमस जे या शरीराला इंडिकेट करतं. कारण शरीरासाठी आपण म्हणतो की मिट्टी का पुतला एक दिन मिट्टी में मिल जाएगा.
मातीचा आहे.
हां, तर दुसरा शब्द आहे बीइंग. बीइंग म्हणजे लाईफ फोर्स किंवा एनर्जी, ज्याला आपण आत्मा म्हणतो.
ओके. येस.
आणि शरीर आणि आत्मा एकत्र येतात तेव्हा जीवन बनतं. म्हणजे हां म्हणजे आपण ह्युमन बिईंग आहोत, म्हणजे आपल्यामध्ये शरीर आणि आत्मा दोन्हीही आहेत.
जीवात्मा. बरोबर.
मग दोन्हीही गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजेत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह टीमसाठी, की आपल्याला कॉन्शियस काय आहे. कॉन्शियस खूप महत्त्वाचं आहे. आता शरीर म्हणजे माती, त्याला आपण सॉईल म्हणतो. सॉईल आणि सोल फक्त एका शब्दाचा फरक आहे, आय आणि यू.
बरोबर.
तर जेव्हा आपण सॉईल कॉन्शियस असतो म्हणजे बॉडी कॉन्शियस असतो की मी एक्स वाय झेड व्यक्ती आहे, मी हे शरीर म्हणजे मी आहे, किंवा माझं काहीतरी पोस्ट आहे, पोझिशन आहे, आपण ज्या ज्या अचिव्हमेंट्स लाईफमध्ये केलेल्या आहेत त्या सगळ्या फिजिकल अचिव्हमेंट्स आहेत.
येस.
म्हणजे आपण जेव्हा बॉडीच्या कॉन्शियसनेसमध्ये आहे तर तेव्हा आपण सॉईलच्या कॉन्शियसनेसमध्ये असल्यामुळं आय आणि माय म्हणजे मी आणि माझं हे दोन भाव निर्माण होतात.
बरोबर.
आणि मी आणि माझं म्हणजे अटॅचमेंट आहे.
बरोबर.
मग जिथं अटॅचमेंट आली तिथं त्याच्या जोडीला इन्सिक्युरिटी पण आली.
आणि जिथं इन्सिक्युरिटी आली तिथं मग सगळ्याच नकारात्मक भावना, विचार आणि विकारांची लाईनच लागते.
बरोबर.
जसं की आता शरीराशी संबंधित अटॅचमेंट आहे, त्याच्यातून कामविकार निर्माण होतो.
हम्म हम्म
व्यक्तींशी अटॅचमेंट आहे, मोह निर्माण होतो.
बरोबर.
वस्तूंशी, साधनांशी अटॅचमेंट आहे, लोभ निर्माण होतो. पोस्ट, पोझिशन, प्रॉपर्टी याच्याशी अटॅचमेंट आहे, तर त्याच्यातून अहंकार निर्माण होतो.
हम्म
आणि या सगळ्या अटॅचमेंटना कुठंतरी धक्का पोचतोय, कुठेतरी थ्रेट आहे, तर त्याच्यातून क्रोध निर्माण होतो.
हम्म हम्म
म्हणजे हे सगळ्या निगेटिव्ह टीम जी सगळी आहे ती या अटॅचमेंटमुळे निर्माण होते.
ओके.
आणि बॉडी कॉन्शियसनेसमुळे निगेटिव्ह टीम आणि त्यामुळे डिसीज.
हे सगळे विकार निर्माण होतात आणि त्यातनं डिसिजेस येतात.
हां, आणि त्याच्या अपोजिट जिथं आपण सोल कॉन्शियस आहोत, तर सोलमध्ये यू आहे.
हम्म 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 हम्म
यू म्हणजे युनिव्हर्सल कॉन्शियसनेस, म्हणजे मीही आत्मा आहे, तुम्हीही आत्मा आहात आणि आपण सगळे एकाच परमात्म्याची संतान आहोत.
ओके. हम्म
बघा, जेव्हा बॉडी कॉन्शियसनेस असतो तेव्हा स्त्री पुरुष, काळा गोरा, लहान मोठा, गरीब श्रीमंत हे सगळे भाव समोरच्या व्यक्तीला बघितल्यानंतर आपल्या मनामध्ये निर्माण होतात, जे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असतात.
हम्म हम्म बरोबर. एक्झॅक्टली. हम्म हम्म
पण जेव्हा आपण सोल कॉन्शियस असतो तेव्हा मीही आत्मा आहे आणि तुम्हीही आत्मा आहात.
हम्म हम्म हम्म
ना स्त्री ना पुरुष, ना लहान ना मोठे, ना काळे ना गोरे, तुम्हीही आत्मा मीही आत्मा.
हम्म ह्या भावमुळं तुम्ही गेल्या मागील भागामध्ये पण सांगितलं होतं की हा जर भाव असेल तर चारी हेल्थ व्यवस्थित काम करतील.
आणि हो, आणि ही जी स्मृती आहे युनिव्हर्सल ब्रदरहूड, तर याच्यामुळे काय होतंय, सोल कॉन्शियसनेसमुळं आत्मा जी आहे ती अजर अमर आणि अविनाशी आहे.
हम्म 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 ओके.
आत्मा कधी मरत नाही, आत्म्याचा कधी विनाश होत नाही, आत्म्यावर कुठल्या प्रकृतीच्या तत्वांचा परिणामही होत नाही.
हो, बरोबर. हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे जेव्हा आपण सोल कॉन्शियस असतो तेव्हा आपल्याला स्वतःमध्ये एक फुल प्रूफ सिक्युरिटीची फिलिंग येते.
ओके. हम्म
सगळ्या प्रकारच्या इन्सिक्युरिटीज निघून जातात, कारण की आपली अटॅचमेंट नाही आहे कशामध्ये.
हम्म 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 हम्म
आपण वापर सगळ्याचा करतोय, आस्वाद सगळ्याचा घेतोय, अनुभव सगळे करतोय, पण अडकत कशात नाही.
हम्म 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 ओके. हम्म हम्म
ही एक खूप सुंदर कला आहे जीवन जगण्याची, की सगळं करायचंय पण कशामध्येही अडकायचं नाहीये.
हम्म हम्म ऐकायला सोपं वाटतंय पण करण्यासाठी अवघड आहे.
हे सोल कॉन्शियसनेसमुळे सहज होतं.
हम्म हम्म हम्म
जेव्हा आपण सोल कॉन्शियस होतो आणि सोल समजून स्वतःला सगळा आपला हा नाटकातला रोल आपण प्ले करतो, हा शरीराचा ड्रेस घालून, तर हा अभ्यास आपण जेव्हा रिपीटेडली करतो आपल्यासाठी हे सहज होऊन जातं.
हम्म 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 ओके.
कारण जेव्हा आपण रोल प्ले करतो या स्मृतीमध्ये असतो तेव्हा बघा, कुठलाही ॲक्टर त्यांनी एक रोल प्ले केला आणि तो रोल प्ले करून झाला की तो त्या स्मृतीतून बाहेर पडतो.
हम्म हम्म हो, एक्झॅक्टली.
समजा एखादा स्टेजवर राजाचा रोल प्ले करत असेल, तो रोल संपला की तो घरात राजा म्हणून वावरत नाही, त्या स्मृतीतून तो बाहेर येतो.
नाही. हां. हम्म हम्म
तसं आत्ता मी एका मुलीचा रोल प्ले करत आहे, मुलीचं कर्तव्य पार पाडत आहे.
हम्म
थोड्या वेळानंतर मी एका टीचरचा रोल प्ले करत असेल तेव्हा मी एका टीचरचं कर्तव्य पार पाडत असेल, तर मी टीचरचं कर्तव्य पार पाडत असताना मुलीचा रोल करत असताना ज्या घटना घडल्या होत्या त्याच्याविषयी माझे विचार चालणार नाहीत, कारण आता माझा रोल स्विच झालाय.
हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे हा आपण जेव्हा सोल कॉन्शियसनेसचा अभ्यास करतो तेव्हा ऑटोमॅटिकली आपण सगळं करत असतो, पण अडकत कुठल्याही एका रोलमध्ये नाही,
हं. Okay, very nice.
आणि त्यामुळे हे सहज होऊन जातं आपल्यासाठी.
हं. हं, हं.
आणि मग जेव्हा अटॅचमेंट नाही आहे तर इन्सिक्युरिटी नाही आहे.
हं, हं. येस. तर मूळ गाभा अटॅचमेंटच आहे आणि अटॅचमेंटमुळेच इन्सिक्युरिटी आहे.
आणि इन हो
आणि जर सोल कॉन्शियसचा अभ्यास केला रोज तर ॲटोमॅटिकली प्रत्येकाविषयी भावना शुद्ध होणार आहे, पवित्र होणार आहे आणि अटॅचमेंट संपणार आहे.
हो दुसऱ्यांविषयी पण आणि स्वतःविषयी पण, आणि वस्तू, व्यक्ती, साधन सगळ्याच गोष्टींविषयी आपला दृष्टिकोन, आपल्या भावना या पॉझिटिव्ह होणार आहेत त्याच्यामुळे.
हम्म. हम्म, हम्म. तुम्ही एक गोष्ट सांगितली की सगळं यूज करायचं आहे, यूज करताना पण अडकायचं नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये अटॅचमेंट नाही व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी ही भावना फार इम्पॉर्टंट आहे, आत्म्याची भावना.
हो, जसं आता आपण स्टेजवर एखादा रोल प्ले करत तर त्या स्टेजच्या सेटवर अनेक गोष्टी असतात आणि तो रोल प्ले करत असताना आपण त्या गोष्टींचा वापरही करत असतो, परंतु आपण त्या गोष्टी घरातून घेऊन आलेलो नसतो, त्या स्टेजवरच असतात आणि जाताना आपण त्या गोष्टी घेऊनही जात नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 बरोबर
तिथं आपण यूज करताना अगदी त्या आपल्या हक्काच्या गोष्टी असल्यासारख्याच यूज करतो, परंतु नंतर आपण त्या तिथेच ठेवून निघून जातो ना.
बरोबर. हम्म, हम्म.
मग ही स्मृती जेव्हा आपल्याला असते की आपण या स्टेजवर रोल प्ले करण्यासाठी आलेलो आहोत, तेव्हा आपण सगळ्या साधनांचा खूप चांगला वापर करतो, चांगल्या कार्यासाठी वापर करतो, परंतु त्याच्यामध्ये अटॅचमेंट राहत नाही, आपली स्मृती राहते त्याची.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. हम्म. एक शब्द तुम्ही मागील भागामध्ये वापरला होता, साक्षी भाव, त्याचाही इथं वापर होतो, हम्म.
हो, हा भाव ऑटोमॅटिक डेव्हलप होतो Soul Consciousness आपल्यामध्ये.
डेव्हलप होतो. जसं तुम्ही म्हटला की यूज करतोय पण त्याच्यामध्ये आपण ते सोडून जातो, तेव्हा आपण हक्काने यूज करतो पण तिथल्या तिथं सोडून जातो, म्हणजे एक साक्षी भावनीच आपण यूज करतोय ना त्याला.
हां हां म्हणजे मी स्टेजवर रोल प्ले करतीये आणि त्याच वेळेला सायमल्टेनियसली मी स्वतःच्याच रोलला एक प्रेक्षक बनून बघतीये, पण दोन्हीही गोष्टी माझ्या साथ साथ चालतात त्यावेळेला, आणि त्यामुळे योग्य जजमेंट, योग्य डिसिजन्स सुद्धा आपले होत जातात, बरोबर.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. होत जातात. Right right okay.
आणि मग ह्या सगळ्या पॉझिटिव्ह टीममुळं, म्हणजे जेव्हा आपण सोल कॉन्शियस असतो त्यावेळेला आपण फुल प्रूफ सिक्युअर असतो, कुठली इन्सिक्युरिटी नाही, कारण अटॅचमेंट नाही आहे, आणि त्यामुळे प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रत्येक वेळेला आपली TEAM पॉझिटिव्ह राहते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि पॉझिटिव्ह TEAM राहिली की नॅचरली आपण हेल्दी लाईफ जगतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पॉझिटिव्ह TEAM आणि निगेटिव्ह TEAM ही आपल्या कॉन्शियसनेसवर डिपेंड आहे.
ओके.
जेव्हा बॉडी कॉन्शियस असतो तेव्हा निगेटिव्ह TEAM तयार होते, आणि जेव्हा सोल कॉन्शियस होतो तेव्हा तीच TEAM आपली पॉझिटिव्ह होते.
हम्म, हम्म,
आणि याचं एकच कारण आहे की सोल कॉन्शियसनेसमध्ये आपण कशाशीही अटॅच्ड नाही आहे आणि बॉडी कॉन्शियसनेसमध्ये अटॅचमेंट आहे.
हम्म. हम्म. आणि अटॅचमेंटमुळं जसं तुम्ही सांगितलं इन्सिक्युरिटी आहे आणि सगळे विकार आहेत, आणि सोल कॉन्शियसमुळे अटॅचमेंट नाही आहे आणि सगळे गुण ऑटोमॅटिकली फ्लो करायला सुरू होतील.
हो, आणि हे विकार म्हणजे एक प्रकारचं मानसिक आजारच आहेत ना.
हम्म.
सगळ्याच निगेटिव्ह भावना किंवा निगेटिव्ह विचार हे एक प्रकारचे मानसिक आजारच आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ईर्ष्या, कॉम्पिटेटिव्ह लाईफ किंवा आळस, हे सगळेच नकारात्मक विचार हे सगळे बॉडी कॉन्शियसनेसमुळे येतात आपल्यामध्ये.
हम्म, हम्म. हम्म. ओके. आणि मी पाहते इन्सिक्युरिटीची भावना तर खूप दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ह्या निगेटिव्ह टीमला जर आपण कुठंतरी ब्रेक केलं आणि त्याला पॉझिटिव्ह टीममध्ये परिवर्तन केलं तर नक्कीच आपली इन्सिक्युरिटी पण मुळापासून समाप्त होईल.
कारण आपण स्टेजवर रोल प्ले करता करता आपण विसरून गेलो की आपल्याला कधीतरी हा रोल संपून जायचंही आहे.
हम्म. हम्म.
आपण आपल्या रोलशीच इतके अटॅच झालेलो आहोत आणि त्यामुळेच ती इन्सिक्युरिटीची भावना आहे.
हम्म.
तर आपल्याला बॅक ऑफ the mind हे नक्की लक्षात ठेवायचं आहे की आपण एक ॲक्टर आहोत आणि आपण रोल प्ले करत आहोत आणि कधी ना कधीतरी आपल्याला हा रोल सोडून आपल्या घरी रिटर्न पण जायचं आहे ना, तर त्याच्यासाठी ही स्मृती आपल्याला मदत करते.
हम्म. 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 दीदी, अतिशय सुंदररित्या तुम्ही पॉझिटिव्ह TEAM आणि निगेटिव्ह TEAM विषयी सांगितलेला आहे आणि पॉझिटिव्ह टीममुळं आपण नक्कीच हेल्दी लाईफस्टाईल जगू शकतो. आजच्या सर्व चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
ओम शांती. दर्शक मित्र, डॉक्टर रश्मी दीदींनी अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये सायंटिफिक उदाहरणं देऊन आपल्याला पॉझिटिव्ह TEAM आणि निगेटिव्ह TEAM विषयी सांगितलेलं आहे. निगेटिव्ह TEAM विषयी सांगताना त्यांनी सांगितलं की जिथं जिथं बॉडी कॉन्शियस आहे, देहाचं भान आहे, तिथं तिथं इन्सिक्युरिटी निर्माण होते. इन्सिक्युरिटीमुळं अटॅचमेंट वाढते आणि अटॅचमेंटमुळं विकार निर्माण होतात आणि विकारामुळं आपलं शरीर हेल्दी राहत नाही. तसंच त्यांनी पॉझिटिव्ह TEAM विषयी सांगितलं की जेव्हा आपण सोल कॉन्शियस होतो, मी आत्मा आणि प्रत्येक व्यक्तीला आत्मस्वरूपामध्ये पाहण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा एक बंधुत्वाची भावना निर्माण होते आणि त्यामुळं इन्सिक्युरिटी राहत नाही, एक सिक्युअरची फिलिंग येत आहे, त्यामुळं अटॅचमेंट कमी होत जाते, आपण कुठल्याही गोष्टीमध्ये अडकत नाही आणि आपल्याला अतिशय हेल्दी वाटतं, सेफ वाटतं, एकदम निरोगी वाटतं. तर नक्कीच आपण पॉझिटिव्ह टीमला बाहेर काढण्यासाठी आपल्यामधनं राजयोगाचा अभ्यास करूया, मेडिटेशन करूया आणि स्वतःला हेल्दी बनवूया. पुढील भागामध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.